पंचपक्वान्नाचं ताट सजवतात आणि महलाकडे जायला निघतात. महलामध्ये प्रवेश करणार तेवढ्यात त्यांच्या लक्षात येतं, यामध्ये लोण्याची वाटी कमी आहे आणि माझ्या कृष्णाला लोण्याची वाटी फार आवडते. धावतच जाता आणि लोण्याची वाटी ताटामध्ये ठेवतात आणि महलामध्ये प्रवेश करतात. महलामध्ये प्रवेश केल्याबरोबर कृष्ण कन्हैया त्या ताटाकडे पाहतात, त्या लोण्याकडे पाहतात आणि मोठमोठ्याने रुदन करू लागतात. हे रुदन ऐकून देवकी मातेच्या ताटातलं देवकी मातेच्या हातातलं ताट खाली पडतं आणि धावतच वसुदेवजींकडे जातात. अहो, तुम्हाला काही कळतच नाही म्हटलं, तुम्ही मुलाकडे लक्षच देत नाही, बघा ना त्याला काय त्रास आहे, मुलगा का रडतोय बघा ना जरा जाऊन. वसुदेवजी म्हणतात, देवी कुठल्या तोंडाने जाऊन विचारू कन्हैया तुला काय त्रास आहे? कधी बोट धरून चालायला शिकवलं नाही, कधी खांद्यावरती खेळवलं नाही, कुठल्या तोंडाने जाऊन विचारू की कन्हैया का रडतोय तू, काय त्रास आहे तुला मथुरेमध्ये? तेवढ्या तिथे बृहस्पतीचे शिष्य उद्धवजी येतात. देवकी माता म्हणतात, उद्धवा अरे जरा जाऊन विचार ना, कृष्णा का रडतोय, काय त्रास आहे त्याला? महामंत्री या नात्याने नाही रे, मित्र म्हणतोस ना कृष्णाला, जरा जाऊन विचार ना काय त्रास आहे. उद्धवजी महलामध्ये जातात, इकडे तिकडे पाहतात तर कृष्ण कुठेच दिसायला तयार नाही. कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? एक जण म्हटला छतावरती गेला. उद्धवजी छतावरती जाऊन पाहता तर कृष्ण कन्हैया ब्रजमंडलाकडे मुख करतायत, तोंड करतायत आणि म्हणतायत राधे राधे राधे. विचारलं उद्धवजीने, देवा का रडताय तुम्ही? उद्धव, माझ्या मनामध्ये एक गोष्ट सतत टोचत असते रे, का रडताय तुम्ही मथुरेमध्ये? तुम्हाला कुणी काही बोललं का? तुम्हाला रागवलं का? कुणी मारलं का? का रडताय तुम्ही मथुरेमध्ये? काय त्रास आहे? त्यावेळेस भगवंत म्हणतात, उद्धव अरे यह मथुरा तो कंचन की नगरी आहे, ही मथुरा सोन्याची नगरी आहे. इथं मला कुणी बोललं नाही, कुणी रागवलं नाही, कशाचीच काही संबंध नाही, मग का रडताय तुम्ही मथुरेमध्ये? अरे उद्धव मोहे ब्रज बिसरत नाही, माझ्याच्याने ते ब्रजमंडल विसरलं जात नाही. मला ती राधा आठवते, मला तो पेंद्या आठवतो, मला तो सुदामा आठवतो. अरे ऐंशी वर्षाची आई माझ्या रथामागे धाव घेते, कन्हैया कन्हैया कन्हैया. मला जर तिच्याकडे जायचं नव्हतं तर का म्हटलो मी परसो आगमस्यामी, परवाचंच नाव का घेतलं मी? अरे मला वर्षानुवर्षे तिच्याकडे जायचं नव्हतं रे, पण का म्हटलो आई मी परवा येतो, परसो आगमस्यामी, परवाचंच नाव का घेतलं मी? ती गोष्ट मनामध्ये टोचत असते रे. जेव्हापासून मी मथुरेमध्ये आलोय ना तेव्हापासून मी ब्रजमंडलाकडे कधी पाय करून झोपलो नाही. का? कारण त्या बाजूला माझी राधाराणी राहते, माझा पेंढ्या राहतो, माझा सुदामा राहतो.
अरे एकदा जाऊन बघ ना सर्वांना. नाही नाही म्हटलं, मी जाणार नाही. मला चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे मुखोद्गत आहे आणि ते अनपढ गवार, त्यांना माझी भाषा काय कळणार? नाही नाही म्हटलं, मी जाणार नाही. अरे जास्त वेळ नाही रे, बस एका तासासाठी जा. उद्धवजी म्हणतात बरं, जास्त वेळ जात नाही मी, फक्त एका तासासाठी जातो. असं म्हटल्याबरोबर कृष्ण कन्हैया स्वतः रथ तयार करतात. आपल्या खांद्यावरची कांबळी त्यांच्या खांद्यावर देतात, आपल्या डोक्यावरचा मुकुट त्यांच्या डोक्यावरती देतात आणि इकडून रथ निघतो. तिकडं मथुरेमध्ये सर्वजण वाट पाहतायत, कन्हैया कन्हैया कन्हैया. सायंकाळ होते, संध्याकाळ होते, सर्वजण यशोदा मातेच्या महलावर जात महलापर्यंत जातात आणि म्हणतात, मैया आज भी तेरो लाला नहीं आयो मैया, लेकिन चिंता मत करो तुम, कल जरूर आएगा, चिंता मत करो तुम. त्यावेळेस सर्वजण आपापल्या घरी जातात. आई वडील म्हणतात, बाळांनो काहीतरी खाऊन घ्या, जरा जेवण करून घ्या, काही भरोसा नाही त्या कृष्णाचा, नाही येणार म्हटले तो. नाही नाही आम्हाला भूक नाही, आम्ही नाही जेवण करणार. सर्वजण झोपताना आकाशाकडे पाहतात आणि देवाला म्हणतात, देवा जो कोणी या ब्रह्मांडाचा चालक मालक असेल, ही रात्र पटकन निघून जाऊ दे, म्हणजे उद्या पुन्हा आम्हाला रोडवरती बसून कृष्ण कन्हैयाची वाट पाहता येईल. सकाळ होते, सर्वजण रोडवरती बसून कृष्ण कन्हैयाची वाट पाहतात. तिकडून रथाचा आवाज येतो, रथाच्या घोड्यांचा आवाज येतो. सर्वजण म्हणतात, कन्हैया आयो गयो, कन्हैया आयो गयो, आला रे आला रे आला रे. सर्वांना आनंद होतो, सर्वजण त्या रथाच्या दिशेने धाव घेतात. पण पेंद्या म्हणतो, नाही नाही मी नाही येणार, मी रागवलोय कृष्णावर, मी नाही बोलणार त्याला, त्याने इथं आलं पाहिजे, कान पकडले पाहिजे, माझी माफी मागितली पाहिजे, उठबशा काढल्या पाहिजे, तरच मी त्याला बोलेल, नाहीतर बोलणार नाही मी. एक जण म्हणतो, बाबा तुला रुसायचं तर रुस, आम्ही चाललो. सर्वजण रथाच्या दिशेने धाव घेतात. रथ जसा जसा जवळ येतोय मायबापानं तसं यांचं पळणं हळूहळू हळूहळू कमी कमी होतंय. सर्वजण अचानक थांबतात आणि एक जण म्हणतो, या रथामध्ये कृष्णा नाही. सुदामा म्हणतो, अरे अजून रथ जवळ आला नाही, त्यामध्ये कोणी काही दिसलं नाही, कस काय म्हणतो तू या रथामध्ये कृष्णा नाही? तो म्हणतो, अरे या रथामध्ये जर माझा कृष्ण असता तर त्या तर त्याने त्या रथामधून उडी मारली असती, धावत आला असता. वरजा पेंद्या सुदामा वाकड्या, त्या रथामधून कोणी उडी मारत नाही, कोणी आपल्याकडे धाव घेत नाही. याचा अर्थ असा की या रथामध्ये माझा कृष्ण कन्हैया नाही. रथ जवळ येतो, त्यामधून उद्धवजी खाली उतरतात. मी बृहस्पतीचा शिष्य उद्धव, कशासाठी आलात? आधी एक क्रूर आला आणि अक्रूर म्हणून आमच्या कृष्णाला घेऊन गेला, आता तुम्ही कशासाठी आलात?
त्यावेळेस उद्धवजी म्हणतात, नाही नाही, मला कृष्णाने पाठवलं आहे तुम्हाला भेटण्यासाठी. पेंद्या म्हणतो, वा काय तेरी यारी आहे, अरे असंच प्रेम कर तू, काय तुझं प्रेम आहे आमच्याकडे. अरे पहले कुछ प्रेम बड़ा करके फिर दूर खड़े मुस्काने लगे, जब चाह हुई मिलने की सदा मुख चंद्र को कैसे छुपाने लगे. अरे अरे एक बार हंसा करके सारी उम्र हमें रुलाने लगे, करुणा करनी तो दूर रही करुणानिधि होके सताने लगे, करुणानिधि होके सताने लगे. वा काय तुझी दोस्ती आहे, असंच प्रेम करत जा तू सगळ्यांवरती. वा कन्हैया वा. तेवढ्यात उद्धवजी म्हणतात, मला तुमच्या संग एक बोलायला जास्त वेळ नाही, मला यशोदा मातेचं महल कुठे ते सांगा. त्यावेळेस पेंद्या म्हणतो, हे जे पाणी दिसतंय ना त्या पाण्याच्या कडेकडेने जा, हे पाणी जिथं थांबल तिथं यशोदा मातेचं महल. त्यावेळेस उद्धवजी म्हणतात, हे पाणी कशाचं आहे? ओढ्याचं आहे, नाल्याचं आहे का नदीचं आहे? पेंद्या म्हणतो, नाही नाही, हे पाणी कुठल्या नदीचं नाही, नाल्याचं नाही आणि ओढ्याचं देखील नाही, हे पाणी याचं आहे की जे यशोदा मातेच्या महलामध्ये हजारो करोडो ब्रजवासी रडतायत, हजारो करोडो गाई वासरं रड-, रडतायत ना, त्यांचे हे अश्रू आहे. तरी उद्धवजींना काहीच कळालं नाही. उद्धवजी त्या पाण्याच्या दिशेने कडेकडेने जातात आणि महलापुढे जाऊन उभे राहतात आणि म्हणतात, दरवाजा वाजवतात, कोण? मी बृहस्पतीचा शिष्य. अरे हळू बोल, माझा बाळ उठेल, माझा कृष्ण कन्हैया जागा होईल. उद्धवजी म्हणतात, कृष्णा तर मथुरेमध्ये आहे, इथं कोण जागा होईल? अरे तुला कळत नाही का? जरा हळू बोल, माझं बाळ जागा होईल. कुठे आहे? हे बघ, या पाळण्यामध्ये माझा कृष्ण झोपला आहे. अरे उद्धवजी त्या पाळण्याजवळ जातात, पाळण्यावरती जे पांघरून आहे ते बाजूला करतात, बघतं तर त्यामध्ये कुणीच नाही. हे बघितल्यावर यशोदा माता जमिनीवरती कोसळतात आणि अगदी थोड्या वेळाने म्हणतात, उद्धवा अरे आज जरी या पाळण्यामध्ये कृष्ण नसला तरी हाच तो पाळणा, या पाळण्यामध्ये माझा कृष्ण कन्हैया झोपत होता, हेच ते अंगण, या अंगणामध्ये माझा कृष्ण कन्हैया रांगत होता, खेळत होता. अरे हेच ते दगड, या दगडावरला धरून ठुमकत ठुमकत रामचंद्र भगवंत चालत होते. अरे हेच ते झाड, हे झाड दिसतंय ना, एकदा कावळ्याने कृष्णाच्या हातातली भाकर नेली आणि त्या झाडावरती जाऊन बसला. त्यावेळेस कृष्णाने माझ्याकडे हट्ट केला, रे मैया मुझे वही रोटी चाहिए. मी म्हटलं, कृष्णा जरा गप बस, मी तुला दुसरी भाकर देते. नाही नाही मैया मुझे वही रोटी चाहिए. एवढा हट्ट करत होता रे, कधी लोणी मागत होता, खाल्लं म्हणून मी त्याची शिक्षा म्हणून ह्याच उखळाला बांधून ठेवलं होतं. तुला सांगितलं का रे त्यांनी? उद्धवजी म्हणतात, नाही नाही, हे कृष्णाने मला सांगितलं नाही.
देवकी मात यशोदा माता म्हणतात, कृष्णाने कधी माझी आठवण काढली का? हो, तुमची रोज तो आठवण काढतो. सायंकाळ होते, नंदबाबा घरी येतात. कोण, कशासाठी आलात तुम्ही? मी बृहस्पतीचा शिष्य, कृष्णाला तुमची फार आठवण येते. बरं, मला आता गोपिकांना भेटायचंय. नंदबाबा म्हणतात, आता संध्याकाळ झाली, सकाळी तुम्हाला एका गोपाबरोबर मी गोपिकांना भेटायला पाठवतो. सकाळ होते मायबापांनो. त्यावेळेस नंदबाबा एका गोपाबरोबर उद्धवजींना गोपिकांकडे पाठवतात. गोपी सर्व गोपी आणि राधा राणी वनामध्ये बसून चर्चा करत होते. एक जण म्हणते, राधे तुला माहिती आहे का, माझ्या स्वप्नामध्ये कृष्ण आला होता आणि त्याने गोवर्धन पर्वत उचललं होतं. एक जण म्हणते, राधे तुला माहिती का, माझ्या स्वप्नामध्ये कृष्ण कन्हैया आला होता आणि त्यांनी कालिया नागावरती नृत्य केलं. एक जण म्हणते, राधे तुला माहिती का, अगं माझ्या स्वप्नामध्ये कृष्ण आला आणि त्यांनी माझ्यासोबत रास क्रीडा केली. सर्वजण आपापलं स्वप्न सांगताय, पण एक जण म्हणते, राधे आम्ही रोज आमचं तुला स्वप्न सांगतो, रोज आम्ही तुला तुझ्यासोबत चर्चा करतो, पण तुला स्वप्न पडत नाही का ग? त्यावेळेस राधाराणी म्हणते, तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला झोप लागते, तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला स्वप्न पडतं, पण जेव्हापासून कृष्ण कन्हैया त्या मथुरेमध्ये निघून गेलाय ना तेव्हापासून मला झोप लागत नाही, म्हणून स्वप्न पडायचा प्रश्न नाही. स्वप्न पश्यंती या कांतम, जेव्हापासून कृष्ण कन्हैया त्या मथुरेमध्ये निघून गेलाय ना तेव्हापासून माझी वैरी झोप सुद्धा त्या कृष्णासोबत निघून गेली. तेवढ्यात एक जण पळत येते, राधे राधे राधे. अगं राधे पाहिलं का, मी किती सुंदर चित्र काढलं आहे. राधाराणी ते चित्र घेते, बघते आणि विचार करते, मग म्हणते, वा छान, अलौकिक अप्रतिम अद्भुत चित्र आहे हे. हे सर्व उद्धवजी ऐकत होते आणि उद्धवजी म्हणतात, अगं राधे तुला कळतं का काही, हे चित्र अर्धच आहे, कमरेपर्यंतच आहे, त्याला पाय नाही, तू म्हणते वा सुंदर अलौकिक अप्रतिम. अगं कळतं का तुला? त्यावेळेस राधाराणी म्हणते, मायबापांनो मी विचार केला आणि मग म्हटले वा सुंदर अलौकिक, कारण त्या कृष्णाला पाय होते म्हणून तो कृष्ण आम्हाला सोडून मथुरेमध्ये निघून गेला. मी जर ह्या कृष्णाला पाय काढले, हाही कृष्ण आम्हाला त्या कृष्णासारखा मथुरेमध्ये सोडून जाईल, मग आम्ही कोणाला कृष्ण म्हणायचं, कोणाला वा अलौकिक अप्रतिम म्हणायचं? मायबापांनो, ज्याचं एवढं प्रेम कृष्णावरती होतं ना त्याला गोपिका म्हणतात. एवढं प्रेम ज्याचं कृष्ण कन्हैयावरती होतं ना, भगवंतावरती होतं ना, त्याला ब्रजवासी म्हणतात. म्हणून उगाच भगवंत कोणासाठी रडत नाही मायबापांनो.